नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधान कायमच तिच्या प्रोफेशनल आणि खाजगी आयुष्यामुळे चर्चेत असते. होणार सून मी या घरची या मालिकेतून ती घराघरात जाऊन पोहोचली. सध्या ती प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारत होती. पण काही कारणास्तव तिने या मालिकेतून कायमची एक्झिट घेतली. त्यामुळे चाहते देखील प्रचंड नाराज झाले होते. सध्या मात्र तिच्या घटस्फोटाची चर्चा खूपच रंगली आहे. तिने शशांक केतकर यांच्याबरोबर लग्नगाठ बांधली होती. दोघांचे नाते फार काळ टिकले नव्हते. त्यामुळे दोघे वेगळे झाले. शशांकने दुसरे लग्न करून संसार थाटला. तो सध्या दोन मुलांचा बाप आहे. मात्र तेजश्री अजूनही सिंगल आहे. या जोडप्याने घटस्फोट का घेतला यावर दोघांनीही काहीच बोलले नव्हते. मात्र आता तब्बल 9 ते 10 वर्षांनी तेजश्रीने घटस्फोटाचे खरे कारण सांगितले आहे. मला असं वाटतं दोन चांगली माणसं, दोन चांगले लाईफ पार्टनर असणे गरजेचे नाही. सगळ्यात आधी एक महत्त्वाची गोष्ट जी मी केली होती माझ्या बाबतीत आणि जर का आज ही गोष्ट कॉमन झाली आहे तर मला सांगायला आवडेल. माझ्या आयुष्यात जे काही घडले त्यासाठी मला त्या माणसाला दोषी ठरवायचे नाही. ज्या व्यक्तीने मला खूप त्रास दिला आहे किंवा माझ्यामुळे त्याला खूप त्रास झाला आहे त्या व्यक्तीला मला अजिबात महत्त्व द्यायचं नाही की सर्व काही तुझ्यामुळे झाले. जे झालं ते झालं, माझ्या नशिबात होणार होतं आणि त्यासाठी मी दुसऱ्याला दोषी ठरवून मी त्या माणसाला मोठं करणार नाही, असंही ती म्हणाली. तर मंडळी, तुम्हाला तेजश्री आणि शशांकची जोडी आवडत होती का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.